विश्व आदिवासी दिन आदिवासी पारधीपाडा जत येथे मोठ्या उत्साहात साजरा. विश्व आदिवासी दिनानिमित्त भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच संविधानाचे देखील पूजन माजी नगरसेविका, महिला व बांधकाम सभापती सौ हेमलताताई बसुराज चव्हाण, त्याच बरोबर आदिवासी पारधी समाजाचे सांगली जिल्हाध्यक्ष बसवराज चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. भगवान बिरसा मुंडा व संविधान यांची पूजा नैसर्गिक पद्धतीने म्हणजेच फुले व फळे व त्यांच्या प्रतिमेला अर्पण करून करण्यात आला. यावेळी आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जय जोहार, जय आदिवासी, एक तीर एक कमान, सारी आदिवासी एक समान, जल जंगल जमीन ये है हमारा, हमारी संस्कृती हमारी पहचान, हम है आदिवासी, हम है मूल निवासी या पद्धतीच्या घोषणा देत हा दिन मोठ्या उत्साहात जत येथे साजरा करण्यात आला.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.